नमस्कार मंडळी, आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की नॉनव्हेजचा वार असतो. शुक्रवार आणि रविवार हा नॉनव्हेजचा वार असतो. खूप जण या दिवशी नॉनव्हेज बनवतात. तर आज मी संडे स्पेशल बनवते एक किलो चिकन रस्सा, म्हणजेच आपलं कालवण आणि यासोबत भाकरी. तर चला आपण चिकन कसं बनवायचं, दिसताना काय दिसत आहे भन्नाट चवीचं मस्त, यासोबत भाकरी आणि लिंबू कांदा जर असेल ना चवच न्यारी लागते बरं का. तर बघू शकता सगळंच फिका या जेवणापुढे. तर चला मी तुम्हाला आज ही रेसिपी दाखवते कशी बनवते मी आणि तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे घेतलेला आहे एक किलो चिकन, याला आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि चिरून घ्यायचं आहे. मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं, त्यानंतर चिरून घ्यायचं आहे याला, कारण हे खूप मोठं मोठं दिलेलं आहे त्यामुळे आणि जास्त लेग पीस आहेत. स्वच्छ धुवून घेतलं, चिरून घेतलं. यामध्ये एक मोठा चमचा जो आहे, जो मसाल्याचा चमचा असतो तेवढी मी भरून हळद टाकली आणि यामध्ये मीठसुद्धा टाकून घ्यायचं. आपण पोहे जो खातो त्या चमच्याने एक ते दीड चमचा इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पंधरा ते अर्धा तास आपल्याला असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेणार आहोत. चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत इथे मी दोन कांदे घेतले, अशा प्रकारे कट करून घेतले आणि गॅसवरती आता तारीमध्ये खोसून भाजायला ठेवलेत. तोपर्यंत आता मसाला काढून घेऊयात. इथं खोबरं घेतलं, धने, हिरवी मिरची आणि हरभरा डाळ. कांदे भाजून तयार झालेत, मसाला भाजून घ्यायचा आहे. तर मसाल्यामध्ये अजून एक पदार्थ घेतलेला आहे, मी तो शेवटी दाखवते. तर मसाला मस्त भाजून घेतलाय, कांदा आणि मिरचीसुद्धा परतून घ्यायची बरं का तेलात. तर हा तो पदार्थ. तर ही आहे बाजरी. बाजरी थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायची किंवा नाही तेल टाकलं तरी पण चालतं. मी मसाल्याच्या तेलामध्येच भाजलेली आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं आलं आणि लसूणसुद्धा टाकून घेतलं आहे, थोडंसं मीठ टाकून घेतलं. अगोदर टाकलेलं ते कमी पडणार आहे. सगळं वाटण जे आहे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आता हे वाटण आपल्याला पाणी घालून बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. पाट्यावरती सुद्धा वाटू शकता आणि मिक्सरमध्ये सुद्धा वाटू शकता. कशावरही वाटलं तरी चव भन्नाट येते. तर मिक्सरमध्ये वाटून घेतलं थोडंसं, पुन्हा पाणी टाकून घेतलं आणि अशा प्रकारे बारीक वाटण तयार करून घेतलं. तर चला आता चिकन जे आहे ते मॅरिनेट करून घेतलेलं आहे. ते आपल्या आता कुकरमध्ये तेल पाणी काही न टाकता अशा प्रकारे अगोदर कुकरमध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर एका कढाईमध्ये गरम पाणी करून घ्यायचं आणि हे गरम पाणी चिकनमध्ये ओतून आपलं चिकन शिजवून घ्यायचं आहे. जे मीठ टाकलेलं होतं, मिठाचं पाणी झालेलं होतं, तसंच मी शिजायला टाकलेलं आहे. गरम पाणी टाकून घेतलं आणि झाकण लावून दोन तीन शिट्ट्या करून घेतल्या. तर आता चिकन शिजलेलं आहे. तर चला आपण आता चिकन कालवण तयार करून घेऊयात. गॅस बंद करून ठेवला आहे, तोपर्यंत कुकरची हवा जाते तोपर्यंत इथे मी कढाई ठेवून घेतली, तेल टाकून घेतलं, ठेचलेला लसूण टाकून घेतला आणि यामध्ये मसाले आहेत. यातले सगळे मसाले थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. हा आहे गरम मसाला, म्हणजे विकतचा गरम मसाला जो मार्केटमध्ये भेटतो तो. त्यानंतर घरचा गरम मसाला आहे, म्हणजे घरी जो मसाला बनवतो तो मसाला टाकलेला आहे. आणि त्यानंतर थोडासा गोडा मसाला होता माझ्याकडे, तो सुद्धा मी टाकून घेतलेला आहे, एकदम किंचित बरं का, किंचित म्हणण्यापेक्षा अर्धा चमचा. त्यानंतर चिकन शिजलेलं आहे, झाकण काढून घेत बघितलं आहे, मस्त चिकन शिजलं, पाणी ओतून घेतलं एका साय एका पातेल्यामध्ये. त्यानंतर जे चिकन आहे ते फोडणीमध्ये डायरेक्ट टाकून घेतलं. अगोदर वाटण परतून घ्यायचं नाही, वाटण परतलं की तरी निघून जाते. तर या पद्धतीने एकदा बनवून बघा तुम्ही आणि चव कशी होते तुम्ही बनवलेल्या चिकनची हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. दोन तीन मिनटं परतल्यानंतर यामध्ये जे वाटण तयार करून घेतलं तर ते टाकून घ्यायचं आणि ते परतून घ्यायचं आहे चिकनमध्ये. तर कुणी पाहुणे वगैरे जर येणार असतील ना तर अशा प्रकारचं चिकन मटण या पद्धतीने बनवून बघा तुम्ही आणि पाहुण्यांना खाऊ घाला भाकरीसोबत, एकदमच भन्नाट लागतं, भातासोबतसुद्धा छान लागतं. तर आमच्याकडे असेच पाहुणे आलेले होते, म्हणजे मिस्टरांच्या मावशीचा मुलगा आलेला होता, तर त्याच्यासाठी जेवण बनवलं होतं आणि तो सकाळी लवकरच जाणार होता, त्यामुळे मग सकाळीच बनवलं होतं. सकाळी म्हणजे अकरा बारा वाजता तो खाऊन गेला. त्यानंतर यामध्ये जे चिकनचं एक्स्ट्राचं पाणी होतं ते टाकून घेतलं. त्यानंतर मी अजून पाणी टाकून घेणार आहे यामध्ये. काही जास्त पातळ वगैरे होणार नाही, भाजी शिजल्यावरती एकदम उकळल्यावरती एकदम छान दिसते, चवसुद्धा खूप छान येते. तर मी आता पाणी टाकून घेतलं आहे मस्त. यासोबत मी अगोदर भाकरी बनवून घेतलेल्या आहेत. तर बाजरीच्या भाकरी नाही न करता मी ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आहेत, चपाती बनवलेली आहे. तर बघू शकता आता आपल्या कालवणाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर त्यानंतर बघू शकता मस्त असं कालवण आपलं दिसत आहे. आपण कालवणच म्हणूया त्याला, चिकन कालवण. तर एकदम भन्नाट चवीचं झालं होतं. सगळ्यांनी मस्त चुरून मुरून खाल्लंय, चुरून मुरून दोन्ही गाल भरून अशा प्रकारची म्हण आहेत. तर आपलं कालवण उकळलेलं आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा. या पद्धतीचे जे कालवण आहे ते वेगळ्या पद्धतीने जरा खाऊन बघा तुम्ही काळ्या मसाल्यातील. तर आता उकळी मस्त आलेली आहे. त्यानंतर मस्त फ्रेश हिरवीगार कोथिंबीर मी बारीक कट करून घेतली आणि वरून टाकून घेतली. पुन्हा सगळं मिक्स करून घेतलं.
तर आता आपण वाढवायला घेऊयात. तर बघू शकता काय दिसत आहे, मस्त एकदम छान असं कालवण तयार झालेलं आहे. तर मी जेवायला वाढलं, ते सगळ्यांना जेवायला वाढलं, सगळे जेवलेत मस्तपैकी. त्यानंतर मग अशा प्रकारचं आपलं कालवण तयार झालेलं होतं. ज्वारीची भाकरी, कांदा, लिंबू यासोबत बाजरीची भाकरीसुद्धा छान लागते, परंतु मी काय बाजरी दळून आणलेली नव्हती. तर चला, कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा.